बांदा उड्डाणपुलाखाली पाणी साचल्यामुळे डासांचा प्रादुर्भाव होऊन आरोग्याचा प्रश्न निर्माण होण्याची भीती व्यक्त होत आहे. पाहूयात. या ठिकाणी पाणी साचल्यामुळे आरोग्याचे प्रश्न निर्माण होऊ शकतात. साचलेल्या पाण्यात डास अंडी घालतात. यामुळे डेंग्यू, मलेरिया, चिकनगुनिया यांसारख्या आजारांचा फैलाव होऊ शकतो अशी भीती ग्रामस्थ आणि दुकानदारांमधून व्यक्त होत आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं.